मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीसाठी संभाजी आरमार संघटनेने सोलापूर शहर मध्य विधानसभेचे Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I A महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांना जाहीर पाठिंबा दिला. उमेदवार देवेंद्र कोठे यांनी संभाजी आरमारच्या कार्यालयास भेट देऊन अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे म्हणाले, संभाजी आरमार ही धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या विचारांवर युवकांचे संघटन करीत राष्ट्रप्रेमी कार्य करणारी संघटना आहे. यावेळी संभाजी आरमारचे अध्यक्ष श्रीकांत डांगे म्हणाले, सोलापूर शहरामध्ये राष्ट्रीय विचार टिकला पाहिजे, हिंदुत्व टिकले पाहिजे. देव, देश, धर्म कार्य करणारा उमेदवार म्हणून देवेंद्र कोठे यांची प्रतिमा आहे. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, सागर सांगवी, सागर ढगे, संतोष कदम, सोमनाथ मस्के, सुधाकर करनकोट आदी उपस्थित होते.
कमळाला मतदान केलं म्हणजे मला आणि नागेशाला मतदान केल्यासारखं. हा.
हात बीत करत बसू नको. पुन्हा जर आपलं काँग्रेस आहे, आपलं हे आहे, ते काय करू नको.
आणि नाही नाही नाही.
कमळा टाका. हा,
कमळाला टाकायचं यावेळेस, तीन नंबरला कमळ.
ना शिंदे साहेब.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.